की जळगाव जिल्ह्यामधल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत जळगाव आणि रावे या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत शरद पवार जळगावला होते शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जास्वत्य दिले ती फेल ठरली त्याच्यामुळे मोदींची कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील जनतेला जी, जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे तुम्हाला जास्त माहिती आहे संजय राऊत म्हणतात की सुनेत्रा पवारांना बळी संजय तुम्ही जरा असे प्रश्न बोलला होतो यावेळेस काय दरवेळेस नवीन नवीन थोडे बोलत आहेत तेच आहे भाऊ कुठे गिरीश